नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज छान मस्त असं बाहेर ऊन पडलेलं आहे, खूप छान वाटते. बऱ्याच दिवसापासून ऊन पडलं, काल पण पडलेलं होतं, आजही पडलं. ऊन पडलं का तर छान वाटतं, <laughs> कारण पावसाने खूपच रस्ते वगैरे खराब केले होते, गाडी पण चालवता येत नव्हती कारण आमच्या इकडचा रस्ता खूपच जास्त खराब होता. आणि आता ना गव्हाचं दळण करायचं आहे. आज भरपूर काही तयारी करायची, कारण उद्या आहे ना माझ्या दिरांचे पित्र आहे ना, मग ते भाजीपाला वगैरे आणायचा, बाकीचं काही, आणि आज किराणाही करायचा आहे. भरपूर काही कामं आहे. सई शाळेत गेली, घरातलं सगळं आवरलेलं आहे. आणि आता मी दळण सकाळी दळ निसलं वगैरे आणि आता मी ते गिरणीमध्ये टाकून येते. तर चला, आणि त्यानंतर सईला घ्यायला जायचं आहे. तर सईला घ्यायला सौरभच जातो, कारण मम्मी काही माझ्या गाडीवर तिला आणू देत नाही, त्यामुळे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर आता गव्हाचं म्हणजे गहू निसून वगैरे ठेवलेले होते. गहू निसायला भरपूर थोडासा वेळच लागला, कारण आई असायची तर आई करायच्या. तर म्हटले चला आज गहू आता ना दळ म्हणजे पीठ पण संपलं होतं, तर म्हटले आज गहू दळायला टाकून देऊ. आणि आज सकाळी खूप छान मस्त ऊन पडलं होतं. म्हटले चला नाश्ता वगैरे होईपर्यंत ना गहू मस्त उन्हात ठेवू, मस्त छान असे थोडेसे कडक वगैरे होतील, कारण वातावरणाने कधी कधी धान्य थोडंसं असं नरम म्हणजे थोडंसं होऊन जातं, तर त्याला ऊन द्यायची थोडीशी गरजच असते. म्हणजे कोणतंही आपण धान्य वर्षाचं साठवलं ना तर थोडं ऊन पडलं की ऊन द्यावं लागतं ना. मग मी ना दळ म्हटलं चला आता थोडंसं दळण करायचं तर थोडा वेळ आपण गहू उन्हात ठेवू. आणि त्यानंतर मग आम्ही ना मिस्टर आल्यानंतर आम्हाला किराणा करायला जायचं होतं, तर मी ना किराण्याची चिठ्ठी ना किराणा दुकानात दिली होती. तोपर्यंत म्हटले ते काढेपर्यंत आपण बाकीची कामं करू. तर मग आम्ही गणपती बाप्पांना पण गेलो आणि सईने पण फुगा वगैरे घेऊन आली तिथून, कारण आज चतुर्थी होती ना. हाच व्हिडिओ चतुर्थीचा आहे, थोडासा एक दोन दिवस लेट आला. तर आता आहे ना आपले गहू पण दळून आणले होते, तर मग पीठ डब्यामध्ये ओतून ठेवत होते. तर असं ना गोणीमध्येच नेलं होतं, कारण सकाळी मी गाडीवरती नेलं, गाडीवर काही डबा धरून न तर म्हणजे मला नसतं नेता आला. तर मग मी प पुढे ठेवूनच गोणींमध्ये गहू घेऊन गेली होती आणि ते दळून आणलं. तर तशी माझ्याकडे घरघंटी पण आहे, पण ती गावी आहे. म्हटलं आता गावी गहू नेण्यापेक्षा आपण इथंच दळून आणू. तर आता इथंच दळते मी, इथं जवळ पण गिरण आहे ना. म्हटलं एवढं गावी न्यायची दळून आणायचं, तर मग इथूनच दळून आणलं. आणि आपल्या सईचं बघा मस्त दूध पिण्याचं चालू होतं, तशी दूध पित नाही पण आहे ना थोडंसं माझ्याकडून दूध आटलं होतं आणि त्याची टेस्ट खूप छान लागत होती. मग मस्त आवडीने पित होती. आणि म्हणजे तिला दिलं तरी ती पित नव्हती पहिले. म्हटले चला आवडतं लागले.
मग इकडे गव्हाचं पीठ वगैरे डब्यामध्ये भरून ठेवलं मी. आता म्हणजे दहा पंधरा पंधरा दिवस पंधरा वीस दिवस जातं तेवढं पीठ, कारण आता आम्ही तिघेच आहे. आई पण आता ताईंच्याच घरी आहे नाशिकला आणि ताई इकडे येणार आहे का ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच मी. आणि आता किराणा वगैरे आणला होता तो आता मला भरून ठेवायचा होता. आणि परिवाराच्या हवर आज म्हणजे ती फ्रीमध्ये वही पण भेटली. सई म्हणते मला घेतली का, म्हटले हो तुलाच घेतली. आणि शेंगदाणे पण छान होते. आणि इकडे आपल्या सईने बघा मस्त असं आहे ना साबणींचं आहे ना असं घर केलं होतं. आणि तिची पण मस्त दूध पिण्याचं चालू होतं, तर मस्त तिच्या तिच्या हाताने जेवण करते, दूध पिते. तिचं आता जास्त काही टेन्शन नाही, मस्त गड फक्त तिला बडबड करायला खूप लागते, खूप बडबड करते ती. आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच मी तिची बडबड पुढच्या व्हिडिओमध्ये. मम्मीनं जेवढं मला रोजचं म्हणजे आपण लागतं तर मी अशा डब्यांमध्ये ना प्लॅस्टिकच्या डब्यांमध्ये ना रोजचं किराणा थोडासा भरून ठेवते. मग संपला की बाकीचा काढता येतो ना. आणि एकाच डब्यामध्ये सगळा किराणा भरून ठेवते मोठ्या. मग हे डाळी साई वगैरे सगळ्या अशा छोट्या छोट्या बरण्यांमध्ये भरून ठेवते. तुम्ही बघितलंच माझं किचनचं टूरमध्ये पण दाखवलं आहे मी. ते डबे ना फ्लिपकार्ट का मीशोवरून घेतलेले, सोळा का कितीतरी म्हणजे जास्त डबे आहे ते माझे, तरी एक दोन असं इकडे तिकडे होतोच. आपण कोणाला काही दिलं की इकडे तिकडे जातो डबे म्हटले की. मग डाळी सारी वगैरे सगळं भरून ठेवते. किराणा वगैरे भरल्यानंतर मग सायंकाळची देवपूजा. आज मला छान असे उकडीचे मोदक करायचे होते बाप्पांसाठी, मग ते पण त्याची पण तयारी करायची होती. आणि स्वयंपाक वगैरे काय करते काय नाही ते सगळं पुढे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर मग येताना आहे ना गणपती बाप्पांसाठी हार पण घेऊन आली होती. आणि हे डेकोरेशनला तर भरपूर कमेंट होत्या की खूप छान केले, खूप छान केलेले. आणि ज्या त्यांनी बघितलं नसेल ना त्यांनी नक्की ना मागचे गणपती बाप्पांचे व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आहे. आणि ना बऱ्याच ताई बोलल्या होत्या की डेकोरेशन तसंच ठेव असं, तर आता ते तर आहे ना म्हणजे आपलं न्यूजपेपर आणि टिश्यू पेपर आणि पुष्टी असतात ना त्याचंच बनवलेले आहे. तर आता जोपर्यंत टिकेल तोपर्यंत ठेवणारच आहे, कारण म्हणजे सगळेच जेवढे घरी आले ना तेवढे सगळेच म्हणत होते की डेकोरेशन असंच ठेव जोपर्यंत राहील तोपर्यंत.
म्हटले हो, जोपर्यंत राहील तोपर्यंत असंच ठेवणार आहे. आणि म्हणजे घरामध्ये जे पण येतं ना ते एकदम असं डेकोरेशनकडं आणि गणपती बाप्पांकडं बघून एक प्रसन्नच वाटतं. म्हणजे असं झाड वगैरे मस्त मागे भिंत वगैरे ना, वरून पुढे असे आपले मोर, म्हणजे आपण बाहेर गेलो असं हिरवळीत गेलो की आपलं मन प्रसन्न होतं ना, तसंच घरी कोणी आलं की डेकोरेशन बघून बाप्पांक बघून मन खूप प्रसन्न होतं सगळ्यांचं. आणि घरी आपल्या कोणीही येऊ, घरामध्ये येताच त्यांचं मन असं प्रसन्नच झालं पाहिजे. म्हणून आपण घर पण एकदम टापटीपणाने व्यवस्थित आपण घर कसंच छान दिसेल आपण याच्यात प्रयत्नात असतो. तसंच आपलं डेकोरेशन पण खूप छान झालं या वर्षीचं आणि खरंच खूप सगळ्यांनाच आवडलं. आणि आता इथे ना आपल्या गणपती बाप्पांची छोटी मूर्ती पण होती मंदिरामध्ये, मग तिथे पण दुर्वांची एकवीस दुर्वांची जुडी वाहिली आणि मग फुलं होते, तर मग सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहिले. अशी माझी सायंकाळची देवपूजा. तर सायंकाळच्या देवपूजेचा म्हणजे मी तुमच्यासोबत मागे एक व्हिडिओ शेअर केलेलाच आहे. आणि म्हणजे आपण प्रत्येक वेळेस ना काही ना काही रुटीन आपलं असतं ते थोडंफार चेंज होतच असतं. आता आई तिकडे आहे तर माझं थोडं म्हणजे रुटीन माझं थोडं चेंजच झालेलं आहे. तर मग सईला वगैरे शाळेत वगैरे गेली का मग माझी बाकीची कामं असतात. आणि म्हणजे मिस्टर पण सकाळी लवकर जातात, त्यांच्या पण आता शिफ्ट बदलत राहतात, त्यामुळे शिफ्टनुसार तर सकाळी लवकर उठून मग डबे वगैरे सगळ्यांचे होतात. म्हणजे सकाळचं माझं काम आहे ना, तर मी सकाळी लवकर उठल्यानंतर साडेनऊपर्यंत सगळं आवरतं आणि रात्री पण नऊ सव्वा नऊपर्यंत माझं सगळं आवरून जातं, कारण मग तिघेच असतो, तिघांचं जेवण वगैरे झालं का किचन क्लिनिंग आणि मग आराम. मग सई ब सोबत थोडंसं खेळणे वगैरे असं चालू असतं माझं. चला तर माझी सायंकाळची देवपूजा झाली. आता मी लागली आहे उकडीचे मोदक करायला. तर स्वयंपाक माझा झालेला होता, म्हणजे फक्त भजे तळायचे होते. तर मी शेंगदाण्याचं बट्ट म्हणजे शेंगदाण्याचं झिर झिरकं केलेलं होतं, भात पोळ्या. तर स स्वयंपाक करून घेतला, कारण म्हटले उकडीचे उकडीचे मोदक करायचे होते ना, आणि उकडीचे मोदक कसं असं गरम गरमच छान लागतात. म्हटले स्वयंपाक करून घेऊ आणि त्यानंतर मग उकड उकडीचे मोदक झाल्यानंतर लगेच आरती वगैरे करायची आणि लगेच जेवायला बसायचं. तर मग असं माझं नियोजन होतं. मग मी सगळ्यात शेवट उकडीचे मोदकच केले. तर मग इकडे मामांनी मला नारळ वगैरे ना क म्हणजे फोडून वगैरे दिलेलं होतं. मग मी ते ना बारीक थोडंसं मिक्सरमध्ये दळून घेतलं, असं किसण्यापेक्षा म्हटलं थोडंसं दळून घेऊ. आणि मग त्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकलं मस्त. हे सगळं साजूक तुपामध्ये असं आहे ना मस्त खोबरं थोडंसं नॉर्मल रंगावर येईपर्यंत असं थोडंसं मस्त गुलाबी रंग येईपर्यंत छान मस्त साजूक तुपामध्ये भाजून घेतलं. त्यामध्ये ड्रायफ्रूट गूळ वगैरे टाकला. आता गूळ मेल्ट होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आणि मेल्ट झाल्यानंतर लगेच असं तो बंद करून घ्यायचं. छान मस्त असं थोडंसं हलवत राहायचं, कारण खोबरं आहे ना कधी कधी खाली लागून जातं आणि तो स्टीलचा पॅन आहे ना तर स्टीलमध्ये थोडंसं लागतंच खाली. मग मी सारखं असं हलवतच होते आणि गुळ गूळ थोडासा बारीक होईपर्यंत मस्त सगळं मिक्स होतं आणि खूप छान सारण तर खूप छान झालेलं होतं. त्यामध्ये थोडीशी वेलची पूड पण टाकली होती. नक्की असं प्रकारे तुम्ही सारण करून बघा, खूप मस्त लागतं. आणि थोडासा गूळ एक्स्ट्रा असला ना तर अजूनच छान लागतं. तर मी थोडंसं गूळ एक्स्ट्राच टाकलं होतं, तसं मला गोड आवडतंच. आणि आता मग सारण झालं होतं माझं मस्त, सगळा गूळ मेल्ट झाला होता. इकडे ना मी पाणी, थोडं दूध आणि थोडंसं मीठ तर एवढं टाकून आहे ना मस्त असं पाण्याला उकळी आली आहे. वाटीभरच पाणी टाकलं होतं, जेवढं पीठ तेवढं पाणी. तर जसं आता मला आहे ना म्हणजे आपण जे मासवड्या करतो त्याची खिशी जमलीच म्हणजे जमतेच. मग मी आता म्हटले चला आज मागे आई होत्या ना, आई पण मला मदत होत्या, पण ह्या वेळेस आई नव्हत्या, म्हटले करून बघू. आणि खरंच खूप छान झाले होते मोदक आणि खिशी पण व्यवस्थित झाली होती. कारण आईंना आहे ना ते नागलीचे पापड वगैरे याची खिशा घेतात ना, तर त्या खूप छान पद्धतीत खिशी घेतात. तर म्हटले चला आपण पण ट्राय करू. तर हे बघा, तर आता मी हे ना सगळे साच्यात केले, पण व्हिडिओ शूट करायचं राहून गेलं, कारण सईनंतर थोडी कंटाळली होती ना, मग तिची बडबड वगैरे आणि तिच्या याच्यामध्ये माझं शूट करायचंच राहून गेलं. आणि हे बघा खूप छान मस्त असे उकडीचे मोदक झाले होते, मस्त गरम गरम प्लेटमध्ये ठेवले. आणि मग गणपती बाप्पांची आरती केली सईच्या पप्पाने, सईने, मामा पण होते. मग आम्ही नैवेद्य वगैरे दाखवला, मस्त भजी वगैरे तळली, मस्त झिरकं, भजे, पोळी, भात असं गणपती बाप्पाने नैवेद्य. खूप छान मस्त उकडीचे मोदक झाले होते आणि खूप टेस्टी झाले होते. तर मग आता माझा किचन क्लीन वगैरे सगळं करून घेतलं आणि भांडे तर थोडं जास्तच निघाले होते, <laughs> कारण काही वेगळं करायचं म्हटले की थोडे भांडे निघताच. आणि त्याच्यावर प्लेट ठेवली होती नंतर मी, म्हणजे हे दुसरे मोदक आहे, आम्ही सगळे खाऊन घेतले होते देवासमोरचे. आणि हे मला ना सौरभ भाऊन त्यांना द्यायचे होते, त्यांनी पण केले होते आणि ते येणार होते.
देवाला नैवेद्य वगैरे आरती वगैरे झाली, आमचं जेवण झालं, किचन पण क्लीन करून घेतला. आणि उद्या आहे पित्र घरी, त्यामुळे भाजीपाला निवडायचा आहे. तर दुपारी निवडला नाही, कारण तो ना रात्री आणला ना त्याच्या हे बघा, हे बघा प्रेम बघा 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 बघा. <laughs> बोलू दे ना आता, बोलू दे ना. <laughs> एवढं प्रेम तू आलं का? <laughs> तर ना म्हणजे सायंकाळच्या वेळेस आणला ना, त्यानंतर मोदकाची तयारी, स्वयंपाक वगैरे, आणि ही असते मागे मागे, त्यामुळे काही जमलंच नाही. म्हटलं आता निवांत सगळं आवरलं का निवडू. आता भाजी वगैरे निवडते. आणि सौरभ भाऊ साक्षी ते पण येणार आहे, त्यांनी पण उकडीचे मोदक केले होते, तर ते उकडीचे मोदक मग त्यांच्यासाठी ठेवले, त्यांनी केले मी पण केलेले, मग माझे टेस्टला त्यांना देणार आहे, त्यांचेही मला आणणार आहे आणि दोघांचेही छान झालेच आहे. तर चला मग आता
मग आपल्याला द्यायचे, त्यांचे बी नाही द्यायचे, त्यांचे आपल्याला द्यायचे. आणि इलू बनवत्या मम्मी ते दही बनवायचे, ते दही पेड बनवतो ना त्याच्या खायला नाही जात, ते बाहेर बाहेर येऊन आणतो ना त्याच्या काय नाही जाती.
हां हो हो बाहेरून गोष्ट आणलेल्या आळ्या निघत्या ना, म्हणून घरची गोष्ट खायची ना.
हम्म.
बघा काय सांगते, सगळे लहान मुलं बघत असतील तर सईचं ऐका हो सगळ्यांनी, बाहेरची कोणतीही गोष्ट खाणार नाहीये सई पण, हो ना सई? हां, आता मी भाजी निवडतोय दोघी पण. आमच्या चिवताईला पण भाजी निवडायला आवडतं.
भाजी निवडायला नाही.
हे बघा, तर आता आहे ना पहिली मेथीची भाजी निवडते, त्यानंतर कोथिंबीर पण आहे ती पण निवडायची आहे, आणि डांगर तर उद्या सकाळी कापेल, आणि हे आळू वडेचे पानं पण सकाळीच लावेल.
मला आलू वडे आवडते,
आवडत आहे ना मग करणार आहे ना. आणि हे गोऱ्यांच्या शेंगा त्या पण निवडायच्या आहे.
मला जवळचे शेंगा बी आवडत्या.
आवडत्या का?
हा, सगळंच भीतीची भाजी बी नाही आव- आवडत.
सगळं आवडतं का?
हा, गणपती बाप्पाचे साधं पिलं होते कसं माझं आवडते.
ओके. गणपती बाप्पाचं सगळं फेवरेट तसं तुला आवडतं का?
मम्मी आपल्या चू आपल्या पाऊस आला होता त्याची चूच शिव पावसाळा रुरून गेलो.
हम्म. हो का? ऐक ना, तू सगळ्या ताईंना सांग ना गणपती बाप्पा कसं बाप्पा गणपती बाप्पा कसे विसर्जन करायचे, लोक कसे करतात,
म्हणजे फेकायचा
मग कसे करायचे?
दोरी द्यायची आणि त्याच्या दंपाची खेळायचा, पाण्यात जायचं आणि त्याच्या दोरी द्यायची आणि हळूच काढायचा.
हळूच टाकायचा का? असं फेकायचा नसतो ना?
नाही म्हणजे पप्पा आपल्याला मारून देतो.
मारतो का?
हम्म.
शिक्षा करतो का?
हा,
हां का? हळूच सोडायचा दोरीने ना व्यवस्थित.
आपण पाहिलाय.
आपण पाहिलं ते व्हिडिओमध्ये तसं का?
हा, त्यांनी क्रस त्यांनी गणपतीला मारलं बी.
हम्म. बाई डायरेक्ट फेक. चला बघितलं ना सगळ्यांच्या लाडक्या सईचं कसं बडबड करत असते, असेच दिवस तिची बडबड असते. चला तर नेक्स्ट पार्टमध्ये पण खूप छान व्हिडिओ आहे, भरपूर तयारी केलेली आहे, स्वयंपाक वगैरे, कोण आलं होतं घरी, सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशा छान व्हिडिओज आपण पुन्हा भेटू.